नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी बनवत आहे दोडका चण्याची डाळ टाकून रस्सा भाजी. तर चला व्हिडिओला सुरुवात करते.
तर मी आज बनवत आहे दोडक्याची भाजी. तर त्यासाठी मी हे दोन दोडके घेतले आहे. ह्या लांबीचे हे पावशेर दोडके आहेत आणि ह्यासोबत मी चण्याची डाळ भिजत टाकलेली आहे. तर चण्याच्या डाळीमध्ये ही थोडंसं त्याला रस्सा अशी भाजी करणार आहे. 1 ते 1.5 तासाआधी मी ही चण्याची डाळ भिजत टाकलेली आहे आणि ही आता खूप छान भिजलेली आहे. आता सर्वप्रथम मी ह्या दोडक्याच्या शिरा काढून घेणार आहे. याचे थोडे थोडे साल पण काढणार आहे, कारण की हे शिजल्या जात नाही, हे काढणं आवश्यक असतं, तर हे काढून घेणार आहे. इथे मी दोडक्याच्या शिरा काढलेल्या आहे आणि एकसारख्या जाडीचे हे तुकडे केलेले आहे. म्हणजे आपली भाजी शिजताना हे तुकडे पण एकसारखे शिजले जातात, जास्त पातळ आणि जाड करू नये, तर सर्वांचं जी जाडी आहे ती सारखी ठेवायची. आता फोडणीसाठी मी हा मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. आता मी हा चिरून घेते आहे, बारीक चिरायचा. आता कांदा चिरून झालेला आहे आणि आता घेतला आहे मी टोमॅटो, ह्या मीडियम आकाराचा, आणि याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा मी चिरून घेते आहे. टोमॅटो पण माझा चिरून झालेला आहे. आता मी फोडणीची तयारी करते. गॅसवर तेल ठेवते आहे. तेल तुमच्या इच्छेनुसार टाका, तुम्हाला कमी लागतं जास्त लागतं त्या प्रमाणात तेल टाकायचं. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मी इथे मोहरी टाकते. मोहरी तडतडलेली आहे छानपैकी. आता टाकते आहे अर्धा चमचा जिरे आणि लगेच त्यावर टाकते आहे कढीपत्ता. त्यानंतर टाकते आहे हा चिरलेला कांदा. कांदा छान माझा गुलाबी झालेला आहे. त्यानंतर टाकते आहे मी अद्रक लसूण पेस्ट. 1 चमचा मी अद्रक लसूण पेस्ट टाकते आहे आणि याला पण परतवून घेते. याचा कच्चापणा निघेपर्यंत हे परतवून घेते. इथे अद्रक लसूण पेस्ट पण माझी परतल्या गेलेली आहे. त्यानंतर टाकते आहे मी इथे 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद टाकते आहे आणि याला पण परतवून घेते. तिखट परतल्यानंतर टोमॅटो टाकते आहे आणि टोमॅटो पण परतून घेते. टोमॅटो थोडासा लवकर परतावा किंवा थोडासा नरम लवकर व्हावा म्हणून थोडंसं किंचित मी मीठ टाकून घेते. याच्यामुळे काय होतं, थोडासा टोमॅटो आपला लवकर नरम होतो.
टोमॅटो आता माझा चांगला थोडासा नरम झालेला आहे. त्यानंतर मी ह्या फोडी केल्या होत्या दोडक्याच्या, त्या टाकून घेते आणि मिक्स करते. थोडं मिक्स केल्यानंतर ही चण्याची डाळ जी भिजत टाकली होती ती पण टाकून घेते आहे. म्हणजे याला छान मसाला लागेल ह्या डाळीला पण, आणि परतून घेते. 2 मिनटं भाजी परतल्यानंतर मी हे ताट ठेवत आहे आणि ह्या ताटावर पाणी टाकत आहे. त्याच्यामुळे काय होईल, आपलं हे पाणी थोडंसं वाफ येईल पाण्याला, भाजी पण वाफाळेल आणि मग हेच पाणी मी त्यामध्ये टाकेल, कारण की ही भाजी मला थोडी रश्श्याची बनवायची आहे. आता 5 मिनिट झाले आहे आणि पाण्याला पण छान वाफ आलेली आहे, पाणी गरम झालेलं आहे. मी आता ह्या भाजीमध्ये हे पाणी ओतून घेते आहे. बघते किती टाकायचं, जर वाटलं तर मग आणखी टाकते आहे. थोडंसं मी फिरवून घेते. हो, एवढं पाणी होऊन जाईल. आणि लगेच मी ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते आहे. टोमॅटो शिजताना थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे जरा जपून टाकते आहे. आणि आता हे फिरवून घेते आणि थोडंसं मीडियम गॅसवर याला शिजू देते. आता जवळपास 10 मिनिटानंतर भाजी बघितलेली मी, तर भाजी छानपैकी शिजलेली आहे आणि त्याला रस्सा मला जेवढा पाहिजे तेवढा पण आहे त्यामध्ये. ही कोरडी पण छान लागते, अगदी थोडासा रस्सा करायचा. मी थोडा जास्त केला आहे भातासोबत वगैरे खायला. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये मी घरगुती जो घरी मसाला बनवला आहे तो पाव चमचा मसाला टाकते. मसाल्यामुळे खूप छान चव येते भाजीला आणि तुमच्याकडे जो असेल अवेलेबल तो गरम मसाला नक्की टाका वरून गॅस बंद झाल्यानंतर, किंवा विकतचा पण मिळतो एव्हरेस्टचा वगैरे, तर तो पण थोडासा टाकायचा. मटन मसाला वगैरे असला तर तो टाका, भाजीला एकदम छान टेस्ट येते. आणि आता हे जरा फिरवून घेते, थोडंसं मिक्स करते आणि सर्वात शेवटी मी टाकते आहे कोथिंबीर. कोथिंबीर पण छान मिक्स करून घेते. इथे झाली ही आपली भाजी तयार. छान अगदी साध्या पद्धतीने केलेली आणि झणझणीत अशी दोडका भाजी चण्याच्या डाळीमधली झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. अशा साध्या सोप्या आणि सिंपल पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे दोडक्याची चणा डाळ टाकून. तर मला वाटतं माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी, साध्या सिंपल रेसिपीसाठी माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.